नमस्कार मंडळी, Nikitas recipeमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर मंडळी, आज मी केलेली आहे सर्वात सोप्या पद्धतीने शेवग्याच्या शेंगाची भाजी. तर तुम्हाला मी सर्वप्रथम शेवग्याचे फायदे सांगणार आहे. तर शेवगा हा आपल्या आरोग्यदृष्ट्या खूप फायदेशीर आहे. मंडळी, शेवग्यामध्ये लोह, कॅल्शियम, व्हिटॅमिन, मिनरल्स आणि प्रोटीन भरपूर प्रमाणात आढळतात, त्यामुळे सर्वांनी शेवग्याच्या शेंगा खाल्ल्याच पाहिजेत. तर मंडळी, मी इथे शेवग्याच्या शेंगा बनवण्यासाठी वाटण तयार करून घेत आहे. त्यासाठी चार ते पाच हिरव्या मिरच्या, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी जिरे घालून आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. मंडळी, शेवगा खाल्ल्याने शरीरातील रक्ताचे प्रमाण वाढते. त्याचबरोबर शेवग्याच्या शेंगांमध्ये असणारे कॅल्शियम आपली हाडे मजबूत करायला मदत करतात, त्यामुळे सर्वांनी शेवगा हा नक्की खाल्लाच पाहिजे. मंडळी, छान असं वाटण तयार करून घेतलेलं आहे. कढईमध्ये तेल तापायला ठेवायचं आहे. तेल छान तापलं की त्यामध्ये आपण जी मिरची वाटून घेतलेली आहे ती घालून घ्यायची, छान अशी परतवून घ्यायची आहे. मिरची छान परतली की त्यामध्ये आपल्याला त्यानंतर हळद घालायची. तर मंडळी, शेवगा हा शरीरातील थकवा आपला दूर करतो, त्यामुळे हप्त्यातून किंवा पंधरा दिवसातून एकदा आपल्या जेवणामध्ये शेवगा हा नक्कीच असावा. शेवग्याची भाजी म्हणा किंवा शेवग्याच्या शेंगाचं सूप देखील खूप छान प्रमाणात बनवता येतं आणि सोप्या पद्धतीने त्याचीही रेसिपी मी आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड करणार आहे, नक्की बघा. तर मंडळी, वाटणामध्ये छान अशी हळद घालून घ्यायची, छान परतवून घ्यायचं. हे वाटण छान वाटणामध्ये आपल्याला शेवगा छान असा परतवून घ्यायचा आहे. मंडळी, तुम्ही जर Nikitas recipe चॅनलवर नवीन असाल तर लगेच जाऊन Nikitas recipe चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. मंडळी, छान असा आपला शेवगा परत आलेला आहे. तर आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर जितक्या प्रमाणात शेवगा शिजणार पाणी लागेल, एक ग्लास किंवा अर्धा ग्लास, मंद आचेवर आपल्याला शेवगा शिजवून घ्यायचा आहे. पाणी घालून घ्यायचं आहे आणि शेवगा मंद आचेवर शिजण्यासाठी ठेवायचा आहे. तर मंडळी, शेवगा लवकर शिजण्यासाठी जर आपल्याकडे कमी वेळ असेल तर लवकर शेवगा शिजण्यासाठी याच्यावरून पाच ते आठ मिनिटे झाकण पालथं ठेवायचं आहे, जेणेकरून शेवगा लवकर शिजतो. याची चव कुठल्याही प्रमाणात बिघडत नाही. छान असं झाकण ठेवून मी शेवगा इथे वाफवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता मंडळी, आपला इथे शेवगा खूप छान असा शिजलेला आहे. तर मंडळी, तुम्हाला जितक्या प्रमाणात भाजी बनवायची तितक्या प्रमाणात शेंगदाणे छान असे भाजून घ्यायचे. शेंगदाण्याचं वाटण तयार करून घ्यायचं. इथं फक्त शेंगदाण्याचं मी वाटण तयार करून घेतलेलं आहे, ते त्यामध्ये घालून घ्यायचं. जितक्या प्रमाणात भाजी हवी असेल तितक्या प्रमाणात रशी त्यामध्ये टाक पाणी त्यामध्ये टाकायचं आणि अशा पद्धतीने आप छान अशी याला उकळी काढून घ्यायची. अशा पद्धतीने आपली शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवून तयार झालेली आहे. मंडळी, नक्की रेसिपी ट्राय करा. आवडल्यास लाईक.
तुम्ही बघू शकता ते खूप छान अशी शेवग्याच्या शेंगाला उकळी फुटलेली आहे. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला आजची शेवग्याच्या शेंगाची रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन खमंग आणि मराठमोळ्या रेसिपींसोबत Nikitas recipe चॅनलवर. मंडळी, आपली शेवग्याच्या शेंगाची